तुम्ही म्हणतात देशमुखाच्या वादामुळे असं म्हणालो मी, अजिबात खुंटलेला नाही. उलट माझा दावा आहे, त्यांनी त्यांच्या मतदारसंघात निधी आणण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या मतदारसंघात निधी, उलट खेळीमेळीची स्पर्धा, विकासाची स्पर्धा झाली. पण आता जे येत आहे ते अगोदर स्वतः काय आहे का बघतात, नंतर जमलं तर पार्टी आणि नंतर राष्ट्र तर पैशावर काय हे बी माहिती.
दिलीप माने.
एकच आहे, येणाऱ्याने 2-3 वर्ष निदान काम करावं पक्षासाठी, समाजासाठी काम करावं, त्याला सलाम करतो, त्याचं स्वागत करतो. आल्या आल्या तिकीट मागणार असतील तर येऊ नका असं माझी भूमिका.
लोकमंगलचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवारी होणार आहे. याची माहिती देण्यासाठी आज आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापुरात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत आमदार देशमुखांनी पत्रकारांच्या प्रश्नांना दिलखुलास उत्तरं दिली. यात त्यांनी भाजप प्रवेशाचा मुद्दा, विजयकुमार देशमुखांशी असलेले संबंध, लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीचा अनुभव या बाबींवर उत्तरं दिली. यावेळी अनेक वेळा बापूंच्या प्रश्नांवर उपस्थितांनी खळखळून हसताना दिसून आले. यावेळी अनेक वेळा बापूंच्या प्रश्नांवर उपस्थित खळखळून हसताना दिसून आले. बघा सुभाष देशमुख यांची पत्रकार परिषद.
तुम्ही म्हणतात देशमुखाच्या वादामुळे असं म्हणालो मी, अजिबात खुंटलेला नाही. उलट माझा दावा आहे, त्यांनी त्यांच्या मतदारसंघात निधी आणण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या मतदारसंघात निधी, उलट खेळीमेळीची स्पर्धा, विकासाची स्पर्धा झाली. पण आता जे येत आहे ते अगोदर स्वतः काय आहे का बघतात, नंतर जमलं तर पार्टी आणि नंतर राष्ट्र तर पैशावर काय हे बी माहिती.
दिलीप माने.
एकच आहे, येणाऱ्याने 2-3 वर्ष निदान काम करावं पक्षासाठी, समाजासाठी काम करावं, त्याला सलाम करतो, त्याचं स्वागत करतो. आल्या आल्या तिकीट मागणार असतील तर येऊ नका असं माझी भूमिका.
हे क्लिअर झालं.
आंदोलन थांबले जातात सध्या.
कसलं
नवीन ज्यांना घेत त्यांना आंदोलनासाठी काय तर होतं मग.
मी आंदोलन केलेलं नाही, कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, मी मान्यच करतो.
हा ते विष पेरलंय त्यांच्यावर.
आणि कार्यकर्त्यांच्या तुम्ही माझ्यावर जबाबदारी घ्यायला तयार. मी असं म्हणत मी कार्यकर्त्याला वाऱ्यावर नाही सोडलं, कार्यकर्त्याने माझा कार्यकर्ता आहे, मी त्यांना समजावून सांगायला कमी पडलो असेल मी मान्यच करतो.
तुमच्या मार्गदर्शनाखालीच आंदोलन झालं.
पण त्यांच्या त्यांच्या भावना कुठंतरी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत असं मला वाटतं.
तुमच्या मार्गदर्शनाखालीच आंदोलन झालं असं. तुमच्या मार्गदर्शनाखालीच त्या आंदोलनाची तयारी झाली होती.
मार्गदर्शन असतं तर मी स्वतः आंदोलन केलं असतं. मी असंच काहीतरी तुम्ही कारण नसताना हे करता,
समोरचा व्यक्ती सुद्धा त्या आंदोलनाला न घाबरता तुम्हालाच घाबरायला लागलाय.
त्या त्या परिस्थिती.
चला.
आपल्या सर्वांचं मनापासून.